जाड्या लई रड्या. लेखक Manohar Satpute. सकाळ सकाळी ऑफिसला जाण्यासाठी गडबड असते, पण माझी नाही, सूरजची. माझा बालमित्र, ज्याला आता बाल नाही तो. आम्ही दोघेही एकाच ऑफिसमध्ये काम करतो. मी पहिला माझ्या कामाला प्राधान्य देतो. माझं काम व्यवस्थितपणे पार पाडतो. टांग्याला बांधलेल्या घोड्याप्रमाणे फक्त समोरचं बघून आपलं पडायचं. त्यामुळे ऑफिसच टार्गेट लवकर पूर्ण होतं. पण सूरज मात्र दिवसभर फालतू गप्पांमध्ये, ऑफिसमधल्या मुलींवर लाईन मारण्यात, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करण्यात, कायम बाहेर जाण्यासाठी निमित्त काढून काहीतरी खात राहणार, सुट्टा मारण्यात, यातच त्याचा वेळ वाया घालवत असतो. अशा सर्व गोष्टींसाठी तो कायम उत्साही असतो. पण ज्यावेळी त्याच्या डेस्कसमोर तो येतो तेव्हा त्याला काय होतं तेच कळत नाही. त्याला खूप कंटाळा येतो, खूप झोप येते, खूप आळस येतो असं तो म्हणतो. काही ना काही फालतू कारण सांगत असतो. मग बरोबर संध्याकाळी ऑफिस सुटायच्या वेळी टार्गेट पूर्ण होत नाही आणि हा बॉसच्या शिव्या खातो. हे त्याचं नेहमीच. काही काही वेळेला तर बॉस याला टार्गेट पूर्ण होत नाही तोवर ऑफिसमधून जायचं नाही असं सांगतो. त्यावेळी याच्यापेक्षा मलाच जास्त घाम फुटतो, कारण माझं काम पूर्ण कधीच झालेलं असतं, पण याच्यामुळे मलासुद्धा थांबावं लागतं. काय करणार, जिगरी दोस्त आहे लहानपणापासूनचा. मी जातो, तू तुझं टार्गेट पूर्ण करून पी एम टीनी ये म्हणून सांगितल्यावर हा लहान मुलांप्रमाणे रडायला लागतो, गयावया करतो, दोस्तीची ही शपथ घालतो. स्वतः केलेले उपकार शोधून शोधून आणि मोजून मोजून सांगू लागतो. हा याचा कायमचा ड्रामा. मी तर याला पार वैतागलोय. पण जे दोन दिवस झाले हा चांगला जाम अडकलाय. झालंय असं की बॉसने एका क्लायंटचं फेस्टिवल सीझनचे पूर्ण काम सूरजकडे दिलेलं आहे आणि काहीही करून दोन दिवसात ते काम पूर्ण करायला बॉसनं सांगितलं होतं. यानं केलं नाही. हा त्याच्या रोजच्याच सवयीत गुरफटून होता. आणि ज्यावेळी बॉसला कळलं की यानं टार्गेट पूर्ण केलेले नाही, त्यावेळी बॉसनं याला स्वतःच्या केबिनमध्ये बोलवून याची बिन पाण्यानं केली. बॉसनं याला आणखी दोन दिवस दिलेले आहेत आणि शेवटची वॉर्निंग देखील. जर ह्या दोन दिवसात याचं काम पूर्ण झालं तर ठीक, नाहीतर सूरजनं पुन्हा या ऑफिसमध्ये स्वतःच तोंड दाखवू नये आणि या महिन्याचा पगार देखील त्यानं विसरून जावा. त्याच्याविरुद्ध मोठी ॲक्शन घेतली जाईल.
बॉसनं सरळ सरळ त्याला धमकी दिली होती आणि मला देखील सांगितलं होतं की हे सगळं काम सूरजला एकट्यालाच करावं लागेल, त्याला कोणीच मदत करायची नाही, मी देखील नाही. आणि संध्याकाळी माझं टार्गेट पूर्ण झाल्यावर मी ऑफिसमध्ये दिसता कामा नये, नाहीतर मी जर बॉसला संध्याकाळी ऑफिस टाईम नंतर दिसलो तर सूरजसोबत माझा देखील जॉब गेलाच. त्यामुळे मी सूरजला ऑफिसमध्ये माझं तोंड देखील दाखवणं टाळतो. त्यामुळे सूरज खूप चिडलेला आहे आणि बॉसला देखील शिव्या घालत असतो. त्याला बांधून घातलेल्या वळूसारखं झालं होतं, पण त्याचा नाईलाज होता. काहीही करून राहिलेल्या दिवसात त्याला त्याचं पूर्ण काम करावे लागणार होतं. त्याला काही सुचत नव्हतं. वरूनसारखं बॉस त्याला काम झालं की नाही हे वारंवार विचारत होता. सूरजची अवस्था पिसाळलेल्या हत्तीसारखी झाली होती. दोन दिवस झाले मी त्याचं काहीच ऐकत नाही. त्याला ऑफिसमध्ये सोडूनच मी निघून जातो. त्यामुळे तो माझ्यावर रुसला होता, पण त्याचा माझ्यावर काही फरक पडत नाही. गेले दोन दिवस त्याला दिलेलं टार्गेट पूर्ण झालेले नाही, त्यामुळे त्याला ऑफिसमध्येच थांबावं लागलं होतं. आणि बॉसनं ही त्याच्यासमोर मला बजावलं होतं की तू याला काहीच मदत करायची नाही आणि तुझं काम झालं असेल तर निघायचं, याच्यासाठी थांबायचं नाही. ऑफिस टाईमनंतर जर तू मला याच्यासोबत इथेच दिसलास तर तुझा दोन महिन्याचा पगार कट आणि याचंही काम तुलाच फ्रीमध्ये करावं लागेल. त्यानंतर मात्र माझीच घाबरगुंडी उडाली. मी सूरजला म्हणालो, आता तूच एकटा लढ बाप्पा. बॉसनं सक्त ताकीद दिल्यामुळे याला कोणीच मदत करत नव्हते. टार्गेट खूप होते, त्यात याला भडकटायची लागलेली सवय. याच मन काय त्याला स्वस्थ बसू देत नव्हतं. पार वैतागला होता. याच्या तोंडातूनही आवाज निघत नव्हता, पण आत मात्र खूप जोरात द्वंद्वयुद्ध चालू होतं. बॉसने दिलेले दोन दिवस पूर्ण झाले. आज बॉस त्याच्या कामाचा रिव्ह्यू करणार होता, पण या हत्तीचं काम अजूनही शिल्लक होतं, म्हणून हा सकाळीच लवकर आला मला उठवायला. माझी चांगली लागलेली झोपेची याने लावली वाट. दार उघडताच हा जाऱ्या बावरलेल्या मांजरासारखा गयावया करू लागला. लवकर ऑफिसला चल, मला काहीही करून माझं काम संपवण्यात मदत कर.
दहा मिनिटे त्याचा असा विनवण चालू होतं. मला त्याच्या या अवतारावर हसू येत होतं. तो हे पाहून, हस हस, तू पण हस, मित्राला ॲस अडचणीत एकटा टाकतोस आणि वरून हसतोस. पण मग मात्र मी पुढचे दहा पंधरा मिनिटे त्याच्या तोंडावर जोर जोरात हसू लागलो. तो रडायला लागतो. मी, या सगळ्या गोष्टीला तूच कारणीभूत आहेस. कामाच्या वेळी काम केलं असतास तर कशाला तुला बॉसच्या शिव्या खाव्या लागतील? मीही गप्पा वगैरे मारतोच की, पण माझ्या सगळं काम सांभाळून. सूरज काही बोलला नाही, फक्त माझा ऐकत होता. काही वेळानंतर तो बोलतो, हो रे बाबा, माझं चुकलं, मला माझी चूक कळाली. गेले दोन दिवस पार वाट लागली माझी. आणि आज तर हे काम बॉस यायच्या आत नाही आवरलं तर मी कामावरूनच गेलो. ये चल रे, आवर चल, मला या संकटातून बाहेर काढ, त्यानंतर तू जे म्हणशील ते करतो. मी, बघ, जे म्हणेल ते करावे लागेल. सूरज, अरे बाबा चल लवकर आवर, बॉस यायच्या आधी काम आवरू. सर्व आवरावरी करून आम्ही ऑफिसला निघालो. सकाळचे सात वाजले होते. ऑफिसमध्ये पोचताच याच राहिलेल सर्व कामाचं नियोजन करून काम संपवायला लागलो. बॉस साडेनऊ वाजता येणार होता. नऊ वाजेपर्यंत सर्व काम आटोपलं. तेव्हा कुठे याचा जीव भांडक पडला. बॉस येताच सूरजना कामाच विचारतो. याला टेन्शन आलेलं असतं. तो भीत भीत बॉसला टास्क दाखवतो. बॉस खुश होतो. ठीक आहे, इथून पुढे ऑफिसमध्ये फालतुगिरी करण्यापेक्षा कामावर लक्ष द्या. आणि जर पुन्हा तुमचे टार्गेट पूर्ण झाले नाही तर तुम्हाला टार्गेट पूर्ण करावेच लागेल. तसेच महिन्याचा अर्धा पगारसुद्धा कट करेन मी. सूरज तसा झटका लागल्यासारखा खुर्चीत बसतो. बॉस माझ्याकडे बघून डोळा मिचकावतो. आम्ही दोघे हसू लागतो, कारण हा प्लॅन मी व बॉसने मिळून केला होता, ऑफिसमधल्या भरकटलेल्या या वळूच्या मनाला कामावरती आणण्यासाठी.